नमस्कार भावांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आज महाराज आपल्याला पळताना दिसणार आहे. बकास म्हणजे मालकाच्या नावानं एक चिठ्ठी निघाली, कोणत्या गटात आणि कोणत्या मैदानात हे देखील सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज दोन दोन मैदान आहेत, रामेश्वर केसरी आणि महाराष्ट्र केसरी. भावांनो, मैदानात बक्षिसाचं स्वरूप देखील तुम्ही बघू शकताय. पहिला लाख, पहिला क्रमांक एक लाख, एक लाख दोन्हीवरती. बाकी तुम्ही स्क्रीनवरती बघितलंच असाल. तर भावांनो, मेन मुद्दा म्हणजे आज कोण कोण नंदी पळणार, तर आज आपल्याला वादळ पळताना दिसणार नाही आहे भावांनो. तर पैरेकरांचे म्हणजे पैरेकरांच्या नावावरती जर का पळताना दिसेल तर हाय, परंतु बकासूरच्या मालकाच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघाल्या नाही भावांनो, एकच चिठ्ठी निघाली. तर ती चिठ्ठी नेमकं कोणत्या गटात, तर पहिली म्हणजे एकच चिठ्ठी निघाली, ती चिठ्ठी गट क्रमांक पंचावन्नमध्ये, तास क्रमांक दोनमध्ये. हा भावांनो कडेने चिठ्ठी आहे, परंतु नक्कीच महाराज आपल्याला कमबॅक करताना दिसेल. गेला मैदान देखील महाराजचा गटात हार झाली. तर नक्कीच भावांनो, या मैदानात भाऊची जागा भाऊ घेईलच. भाऊ सध्या म्हणजे बीमार आहे, म्हणजे भावांनो तब्येत तर एकदम ओके आहे भाऊची, परंतु थोडं आरामावरती ठेवण्यात आलेला आहे भाऊला. तर नक्कीच आपला महाराज आपल्याला या मैदानात कमबॅक करताना दिसेल हीच विनंती करतो मी. तर भावांनो, बक्क्या हा आपल्याला या महिन्यात पळताना दिसणारच नाही. तर बाकी आपल्याला नेमकं कधी पळताना दिसणार, तर बकासूर आपल्याला पुढच्या महिन्यात पळताना दिसणार आहे भावांनो. तर त्याची मी फिक्स अपडेट तुमच्यापर्यंत आणू या दोन तीन दिवसात, नेमकं कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर भावांनो, आणि आज चौदा जानेवारीला दोन दोन मैदान आहेत. तर भावांनो, नेमकं कोणत्या मैदानात पळणार याचा देखील तुम्हाला प्रश्न आला असेल. भावांनो, हे तर तुम्हीच सांगा की कोणत्या मैदानात महाराज पळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.